गळणाऱ्या आपल्या छपराच्या छताच्या छिद्र्यातून, गळणाऱ्या आपल्या छपराच्या छताच्या छिद्र्यातून तू उंचच उंच आभाळ दाखवलंस. गळणाऱ्या आपल्या छपराच्या छताच्या छिद्र्यातून तू उंचच उंच आभाळ दाखवलंस. छिद्र्यातून दिसणाऱ्या अढळ ध्रुव ताऱ्यासारखं स्थान कमव बाळा सदा मनावर बिंबवलंस. गळणाऱ्या आपल्या छताच्या छपराच्या छताच्या छिद्र्यातून तू उंचच उंच आभाळ दाखवलंस. छिद्र्यातून दिसणाऱ्या अढळ ध्रुव ताऱ्यासारखं स्थान कमव बाळा सदा मनावर बिंबवलंस. जिंदगीच्या आखाड्यात तुझा पैलवान नक्कीच जिंकणार. जिंदगीच्या आखाड्यात तुझा पैलवान नक्कीच जिंकणार आणि विजयी मिरवणुकीत समाधानानं आरोळी ठोकणार. आई आई. चिखलात शेणात बरबटलेले जोडवे तुझे उद्या नक्कीच संगमरवरावर टिकटिक आवाज करतील. चिखलात शेणात बरबटलेले जोडवे तुझे उद्या नक्कीच संगमरवरावर टिकटिक आवाज करतील. तुझ्या फाटक्या परिस्थितीवर हसणारे तुला झक मारून सलाम करतील. अशी परिस्थिती आणणारा मुलगा आहे की चिखलात शेणात बरबटलेले जोडवे तुझे उद्या नक्कीच संगमरवरावर टिकटिक आवाज करतील. तुझ्या फाटक्या परिस्थितीवर हसणारे तुला झक मारून सलाम करतील. तू मागितलेल्या प्रत्येक मंदिराच्या प्रार्थनेत माझाच उल्लेख होता ना आई. तू तू मागितलेल्या प्रत्येक मंदिराच्या प्रार्थनेत माझाच उल्लेख होता ना आई. इतकी कशी ग तू साधी भोळी, स्वतःसाठी काहीच कसं मागत नाहीस. पुढच्या ओळी आहेत की थोडे दिवस थांब आई, थोडे दिवस थांब आई, लेकरू तुझा लढतय, रोज नव नव संकट त्याला नडतय. थोडे दिवस थांब आई, लेकरू तुझा लढतय, रोज नव नव संकट त्याला नडतय. हार मानणारा तुझा हा पठ्ठ्या नाही ना आई, हार मानणारा तुझा हा पठ्ठ्या नाही ना आई. मैदान गाजवल्याशिवाय का ते निश्चित पडतंय. ज्यांनी ज्यांनी तुला कमी लेखलं, प्रत्येक मुलाच्या नजरेसमोर आलंच असेल की ज्यांनी ज्यांनी तुला कमी लेखलंय त्यांची अशी ठासणार आई. की ज्यांनी ज्यांनी तुला कमी लेखलं त्यांची अशी ठासणार आई, की स्वप्नातही त्यांना तुझाच पट्ट्या भासणार आई. भरेन की भरेन ओटी तुझी सोन्याच्या नारळानं. असे दिवस आणीन की असे दिवस आणीन की भरेन भरेन ओटी तुझी सोन्याच्या नारळानं, आणि कूस तुझी धन्य धन्य करणार आई, आणि कूस तुझी धन्य धन्य करणार आई. आणि शेवटचं कडवं आहे की तुझ्या लेकराला आणि काय हवं आई, अगं तुझ्या लेकराला आणि काय हवं, तुझ्या संस्कारांचं खणखणीत नाणं वाजावं. लेकरानं काही केलं त्याच्या आधी आईचं आणि बापाचं नाव निघत असतं, मग ते चांगलं असो वाईट असतो. त्यावर लिहिले की तुझ्या लेकराला आणि काय हवं, तुझ्या लेकराला आणि काय हवं, तुझ्या संस्कारांचं खणखणीत नाणं वाजावं, तुझ्या आनंद अश्रुत चिंब चिंब भिजावं, तुझ्या आई तुझ्या आनंद अश्रुत चिंब चिंब भिजावं, आणि जिंदगीचं सोनं सोनं व्हावं, आणि जिंदगीचं सोनं सोनं व्हावं. मनपूर्वक धन्यवाद.